Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मला असा माल लागलेला बी नाही ना, असा रिझल्ट आम्हाला 7 वर्षात आला बी नाही.
रासायनिक टाकलं की लगेच त्याचा अपटेक झाला की लगेच डाऊन यायला बाग लगेच बळी पडायची. बदल म्हणजे पानाची कॅनोपी, झाडाची साईज आणि फुगवण
हां, ओके.
भगवान
फुगवण.
ह्याला भरपूर फरक पडला. काय फरक नाही, सृष्टी सोडलं 5-6 दिवसातच लगेच रिझल्ट. हाय या जागेवर पानं पोझिशन थांबली.
10 पोत्याची ताकद त्याच्यात एका केंद्रात आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार, रामकृष्ण हरी. मित्रांनो, आज आपण अशा एका बागेत आलोय की ज्या ठिकाणी रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरून हे जे वायनरी द्राक्षाचा प्लॉट आहे, ह्या द्राक्षाच्या प्लॉटला टोटल शेड्यूल रामा ॲग्रोटेकचं वापरले आणि ह्या शेड्यूल वापरून त्यांनी कसलंच केमिकलचा दाणा पण घातला नाही. जर अशा बागेमध्ये आपण आलोय आणि लांब नाही, बारामतीपासून पिंपळी या ठिकाणी, पिंपळी तालुका बारामती जिल्हा पुणे या ठिकाणी आलोय. आणि म्हणजे बागेचे मालक आहेत मंगेश पोपटराव बाबर ह्यांच्या बागेत आपण आलोय. तर मी तुम्हाला बाकीचं काय सांगण्यापेक्षा आता बाग तर तुम्हाला दिसतीच आहे, पण आपण डायरेक्ट शेतकऱ्यांशी आपण कॉन्टॅक्ट करू आणि शेतकऱ्यांना विचारू की बाबा शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे की कशा पद्धतीने त्यांनी आपलं यूज केलं आहे प्रोडक्ट आणि ते प्रोडक्ट यूज केल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आला आहे. तर आपण चला शेतकऱ्यांपर्यंत जाऊयात. नमस्कार मित्रांनो, आज आपण वायनरी या द्राक्षाच्या प्लॉटवरती आलोय आणि ते जे शेतकरी मालक आहेत तिथं त्यांच्याशी आपण ओळख करून घेऊ आणि त्यांचं म्हणणं काय आहे की बाबा रामा ॲग्रोटेक वापरल्यानंतर आपल्याला काय फरक पडलाय हे पण आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर नमस्कार बाबर साहेब,
नमस्ते नमस्ते.
नमस्कार.
आमच्या शेतकरी मित्रांना तुमची ओळख करून द्या.
बरोबर. मी पोपट लालासो बाबर, मुक्काम पोस्ट पिंपळे, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
आणि हे चिरंजीव तुमचे मंगेश बाबर.
आमचे चिरंजीव मंगेश पोपट बाबर.
ओके, आता मला सांगा बाबर साहेब, ही जे आपण रामा ॲग्रोटेकची ह्याला सगळं शेड्यूल वापरलंय, हे रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल सोडून तुम्ही दुसरं ह्यात काय मध्ये वापरलंय का?
हा हो बरोबर. नाही नाही, आम्ही दुसरं अजिबात काहीच वापरलं नाही.
म्हणजे खालून डोस नाही,
खालून डोस नाही, काय नाही,
खालून नाही डोस नाही,
बाकी फवारणी सुद्धा वरून कसलीच घेतली नाही, म्हणजे आपलं निमकरण सोडून दुसरं
फवारणी सुद्धा नाही दुसरी, नाही नाही, काय सुद्धा नाही केलं. हा नेमकं सोडून हा
बाकीच्या फवारण्या घेतल्या की केमिकल. हा मग ते घ्यावंच लागते
केमिकलच्या म्हणजे दिसते आपल्या त्या
रोगावर.
ह्या.
हा
हा
सुरुवातीला त्या छाटणीच्या ह्याच्या टायमिंगला जी
हा हा
हा घ्यावंच लागतं.
घ्यावं लागते ते घेतल्या.
हो
मग मला सांगा, त्या फवारण्या घेतल्यानंतर किंवा आपलं पहिल्यांदा सुरुवातीला तुम्हाला आपलं मी ज्ञानशक्ती, बायोसमृद्ध द्राक्ष स्पेशल आणि त्यानंतर सृष्टी दिलं, हे सृष्टी ही प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला ह्या बागेमध्ये तुम्हाला काय रिझल्ट वाटतोय, तुम्हाला कसं वाटतंय?
हो हो हो. नाही नाही, सृष्टी वापरल्यामुळं आम्हाला बागाला छान रिझल्ट मिळाला.
छान, म्हणजे असं फुगवण ह्या सप्टेंबरची बाग एवढी
हो, वन क्षमता जादा आहे
हा, म्हणजे
फुगत नाही
आणि
सप्टेंबरच्या बागेमध्ये एवढी फुगवण आपल्याला जाणवत नाही, पण थंडीमुळं तर
जाणवत नाही थंडीमुळं. हा
थंडीमुळं.
ती आपल्याला आता ह्या बागेमध्ये तुम्हाला पूर्ण जाणवती.
जाणवते. हो पूर्ण जाणवते.
मग मला एक गोष्ट सांगा, आता ही जी फुगवण झाली ही झाली, ह्याच्यावरती तुम्ही तर समाधानी 100%
हां हां हाय, आम्ही पूर्ण समाधान.
आम्ही समाधान आहे.
कारण आता आपणच इथं बघू शकतो की समजा तुमची बाग आणि शेजारी तुमच्या चुलत भावांची बाग आहे, मग त्यांनी आपलं काहीच नाही वापरलेलं, मग आपल्या बागामध्ये आणि त्यांच्या बागामध्ये 100% जमीन आसमानचा फरक आहे.
हो. हा, चुलत भावाचं बरोबर. तर नाही ना वापर. 100% फरक फरक आहे लय. हा हां
मग आता ही जी लोक म्हणतात की द्राक्ष बाग रामा ॲग्रोटेकवर येत नाही, त्या लोकांना तुम्ही काय सांगू शकता?
हां. नाही नाही, आम्ही तर लोकांना सांगणार की 100% रामाटेक ह्याच्यामुळेच बाग येते उलटी जास्त.
म्हणजे रामा ॲग्रोटेक जर
बरं, हां.
हा
तुम्ही वापरलं,
खर्चाची बचत, खर्चाची बचत होती
हा हा.
हा म्हणजे एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की ज्या टायमिंगला आपण रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरतोय त्यावेळेस लोकांना आम्ही गॅरंटेड सांगतो की शेती तुमची, खात्री आमची.
थोडक्यात. रासायनिकचा खर्च किती होतो, अवाढव्य खर्च आहे.
पण लोकांचं म्हणणं असतं की नाही, या केंडात आणि ह्यात काळं पाणी आणि काय होऊ शकत नाही.
नाही.
तर ते तुम्ही काळ्या पाण्यावरती त्या केंडावरती विश्वास दिला आणि ते तुम्ही वापरल्यानंतर तुम्हाला गॅरंटेड रिझल्ट
आलाय.
आता
चांगला आलाय.
हो.
कसं आमच्या
म्हणजे तुम्ही आता बाग कधीपासून करता? ही
आम्ही बाग जवळजवळ 7 वर्ष झालं करतो.
7 वर्ष झालं बाग करताय.
हा.
7 वर्षात ह्या सप्टेंबरच्या छाटणीला असा कधी माल लागलेला तुम्हाला?
नाही नाही, आम्हाला असा माल लागलेला बी नाही ना, असा रिझल्ट आम्हाला 7 वर्षात आला बी नाही.
आलाच नाही.
हा, नाही.
म्हणजे 7 वर्ष आपण
फळमाच्या बाबतीत काय कमी खर्चात
हा हा
कमी खर्च. हा, महत्वाचं बघा शेतकरी मित्रांनो, माझं ही म्हणणं आहे की शेतकरी म्हणतात की रामा ॲग्रोटेकची उत्पादनं महाग आहेत, पण रामा ॲग्रोटेकची उत्पादनं महाग आहेत का स्वस्त आहेत?
स्वस्त आहेत, पण सोपं आहे ना यूज करायला.
म्हणजे आपला जो हा म्हणजे पाण्यातून सोडून ड्रिपमधनं सोडून दिलं की विषय संपला.
ड्रेप डायरेक्ट सोडलं की विषय संपला.
हा
ते खड्डे घ्या,
खडे घ्या आणि
हा
त्यात ही टाका,
टाका आणि ते मजुरी
हा हा. ते नाही.
मजुरी लावा, ही करा, त्यात काय गरज.
हो, मजूर नाही अजिबात.
मजूर नाही,
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अशा जाणवतात की तुम्ही ह्याला म्हणजे खाल्लं तर कुठलंच नाही ना घातलं आपल्याला,
हो. नाही नाही नाही, अजिबात नाही.
काय एक टिपका नाही रासायनिकचा, एक
रासायनिकचा
हा, एक थेंब नाही.
विषयच नाही,
चिमट पण नाही.
हा हा.
चिमट बी नाही.
म्हणजे रासायनिकची चिमट न घालता फक्त रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टवरती हा रिझल्ट आलेला आहे.
नाही. हा, पूर्ण. हा
आता तुम्ही मला मगाशी सांगता सांगता काय म्हणला की ही जी पानं आहेत आपली, ही आता एवढी हिरवीगार दिसतात, मग ही एवढी हिरवीगार पानं ह्याच्या अगोदर राहत
हा हा. हो. राहत नव्हते, राहत
ह्या स्टेजला नव्हती राहत.
नव्हती.
नव्हते, नव्हते.
म्हणजे ह्या स्टेजला तुमची पानं मुरकोटा होऊन फार उलटी व्हायची आणि
हा, आज हो हो
उलटी
फक्त काय दिसायचं,
हो.
गड.
गड दिसायचे फक्त. आता पानाची कॅनोपी काय वाटते तुम्हाला?
परत ती काय होतं मग ब्रिक्स रिवर्स जाती, पाणी गेली की रिवर्स,
हा, म्हणजे पानं गेली की ब्रिक्स रिव्हर्स जाते.
हा
वजन कमी.
मग आता सध्याच्याला ह्याच्यात एवढी ताकद आहे की ही घड पण फुगणार आहे अजून, आणि घड ह्याला म्हणजे शायनिंग ग्लेजिंग कसं वाटतंय तुम्हाला आता ही?
हा. हो, गडगड अजून अजून. हा,
5-6 दिवसात केंड सोडलं ना आपल्या सृष्टीचं, 5-6 दिवसातच ही लगेच बोजा लगेच आला,
हा, म्हणजे जडच झालं एकदम.
जड झालं एकदम.
जड झालं लगेच. हा, खाली लगेच फांदे आले.
एक मिनिट बघा शेतकरी मित्रांनो, बाबर साहेबांनी आपलं रामा ॲग्रोटेक शेड्यूल चालू केलं. ह्याच्या अगोदर पूर्ण शेड्यूल त्यांचं अगदी केमिकलवरतीच होतं आणि केमिकलवरती आणि आत्ताच्या ज्या रासायनिक, हा रासायनिकवरती होतं, आणि आता जे तुम्ही आमच्या रामा ॲग्रोटेकवरती आलाय तर ह्याच्यामध्ये तुम्हाला अशी तफावत काय वाटते?
रासायनिक वर
तफावत म्हणजे समजा रामा ॲग्रोटेकच्या अगोदर तुम्ही रासायनिक वापरत होता आणि आत्ताचं ही वापरल्यानंतरचा सुरुवातीपासून तुम्हाला काय वाटलं?
मेन मुद्दा म्हणजे आपला ही व्हायचं काय, रोगाला बळी पडायचं.
रोगाला बळी पडायचं.
रोगाला बळी पडायचे.
हा, रासायनिकमुळे सोडले की रोगाला बळी पडायचं.
रासायनिक सोडलं की लगेच धपका बसायचा, लगेच डावणी ही आमकं
हा
हा, म्हणजे जेवढं
तमकं.
हा.
पाणी देईल तेवढं लगेच दावण्या बुरी बुरशी पण
हा,
हो, बुरशी.
त्याच्यावरती.
बुरशी
हा.
तुम्हाला काय रिझल्ट जाणवलाय?
जर म्हणजे आता कसं पहिलं रासायनिक सगळं वापरत होतो, आता ते वापरतोयच आपण. मग आमचे मित्र एक गणेश यादव म्हणून, त्यांनी आपलं डाळिंबाला हे वापरलं होतं आपलं सगळे प्रॉडक्ट.
बरोबर. हा हा हा,
मग त्यांनी सांगितलं बाबा असं असं एकदा प्रयोग करून बघा. मग
समस्या काय होत्या?
द्राक्षेमध्ये?
समस्या होय, समस्या असं ही डावणी ही रोगाला बळी पडणं, लगेच बाग रासायनिक टाकलं की लगेच त्याचा अपटेक झाला की लगेच डावण्याला बाग लगेच बळी पडायची.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की रासायनिक ज्यावेळेस आपण वापरत होतो त्यावेळेस ही जी बाग आहे ती रोगाला बऱ्यापैकी सारखी बळी पडत होती.
हम्म. रोगाला लगेच बळी. हा
मग हा म्हणजे
प्लॉट असा मनात बसत नसायचा म्हणजे.
हा, प्लॉट असं बसत नव्हता.
मग मनात बसत नव्हता प्लॉट, तर त्यावेळेस तुम्ही तुम्हाला समजा रामा ॲग्रोटेकच वापरायला कोणी सांगितलं म्हणला तुम्ही?
आमचे मित्र गणेश यादव, हा तेच
गणेश यादवांनी सांगितलं. मग गणेश यादवांवरती तुम्ही विश्वास ठेवला, गणेश यादवांवर विश्वास ठेवून तुम्ही आमच्याकडे रामा ॲग्रोटेकच्या ह्याच्याकडे आला.
विश्वास ठेवला. हा,
ते रामा ॲग्रोटेककडे आल्यानंतर तुम्हाला आता काय वाटतं बदल ह्याच्यामध्ये?
काय काय म्हणजे प्रॉब्लेम काय काय सॉल्व्ह झाले तुम्हाला, बदल कसा घडत गेला तुमच्या प्लॉट?
बदल म्हणजे पानाची कॅनोपी, झाडाची साईज आणि फुगवण
हा, ओके, फुगवण
फुगवण.
ह्याला भरपूर फरक पडला.
हा,
आता
म्हणजे घडाची साईज, कॅनॉपी, फुगवण ह्याला पण फरक पडला. आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही एक सांगा की ही जी औषधं तुम्ही वापरली हे महाग आहेत का स्वस्त आहेत?
स्वस्त आहेत,
म्हणजे लोकांना
रासायनिक पेक्षा तर स्वस्त आहे,
रासायनिकपेक्षा स्वस्त आहे,
रासायनिकपेक्षा
स्वस्त आहे
यूज करायला बी सोपी.
गॅरंटेड स्वस्त आहेत.
आणि यूज करायला सोपं आहे एकदम.
आणि आपलं लिक्विड फॉर्ममध्ये सगळे औषध असल्यामुळं
हो,
हम्म.
आपण आपटेक होतंय आणि
अपडेट लगेच होत आहे ते चालू होत.
हा,
डायरेक्ट ड्रिपमधून दिलं की ते डायरेक्ट
हा, ड्रिप,
ड्रिप विषय संपला.
मुळीला पोचतंय, डायरेक्ट त्याच्यामुळे औषध पोचतंय.
हा लगेच झाडाला जात आहे ते वर. हा हा
मग आता मला सांगा, इथून पाठीमागे 7 वर्ष तुम्ही बाग करत होता त्यावेळेस अशी बाग तुमची आली
हा, नाही नाही, आमच्या आलीच नव्हते.
नाही असे नाही
नव्हती झाली.
हा हा
नशी.
कारण एक गोष्ट आहे की रामा ॲग्रोटेक सांगतं तेच करून दाखवतं.
हा हा,
आता ही बघा की साईज ह्या
हे आपण जे
तेच करून.
गाडाची,
म्हणतो त्या पद्धतीने 100%
हो.
दाखवा एक.
हा.
हा, म्हणजे आता हे आपण घड बघू शकतो, अशा पद्धतीने घडाची साईज, ही वेट, वजन एवढं झालेलं आहे.
हे वेट वजन, एवढं वजन ह्या पिरियडला येत नाही.
येत नाही.
हा, अजून 4 महिन्याची बाग आहे.
म्हणजे मला काय विचारायचं आहे, तुम्ही जर आता महाराष्ट्रात किंवा ह्याच्यात आपले अनेक शेतकरी बांधव द्राक्ष बागायतदार आहेत, तर त्यांच्यासाठी तुमचा मेसेज काय असेल किंवा द्राक्ष
सल्ला काय असेल त्यांना?
सल्ला असेल की त्यांनी एकदा वापरून बघा, वापरून बघितल्याशिवाय कसं कळत नाही.
सल्ला काय असेल?
आम्हाला बी तसंच वाटलं पहिल्यांदा, कसं नाही का हे आता म्हणले तसेच की काळं पाणी असं तसं, एकदा विश्वास ठेवून वापरून बघा, मग वापरल्यावर लगेच कळतंय आपोआप कसं काय होतंय.
द्राक्षामध्ये काळजी काय घेतली पाहिजे शेतकऱ्यांनी?
द्राक्ष म्हणजे काळजी हीच आता आपण बोरी बुरशे डावण्या अमकं तमकं, पण आता आम्ही कसं मटेरियल टाकतो पहिल्यांदा स्टार्टिंगला भाऊ, छाटणीच्या वेळेस मटेरियल टाकतो.
बुरी बुरशी दावणे ह्याच्यावरती
यावेळेस आम्ही मटेरियल टाकलं नाही, रामाटेक ॲग्रोचं आपलं बायो समृद्धी आणि रूट मॅजिक यांचे ड्रिंचिंग केलं ड्रिपने. पण दर
सुरुवातीला ही जी प्रॉडक्ट आहे, ड्रम आहे, ते ह्याच्यावरती तुमचा विश्वास बसत होता का किंवा होईल काय नाही, रिझल्ट बरेल का, भीती वाटायची का?
भीती हा मग सोडायचं, एवढा मोठा प्लॉट आहे, परत दुसराच काय नाही का इफेक्ट झाल्यावर सोडू का नको असं व्हायचं.
दुसरं काय झालं तर
पण एकदा वापरलं का मी स्टार्टिंगला सोडलं बुवा नाही का, पहिले कॅनोपी वाढली, माला लगेच शायनिंग दिसायला लागली लगेच, आता लहान गड असतो लगेच बाहेर निघाला
कॅनोपी वाढली. हा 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 हा
आता
त्यावेळेस लगेच
त्या टायमिंगला
आपण जैविक बद्दल असा विचार करतो किंवा चला भीत सोडतो, तसं शेतकरी रासायनिक बद्दल का विचार करत नाही?
जाणवतं.
आता काय, आता प्रत्येक शेतकऱ्याचं आता आमचंच उदाहरण घ्या की आम्ही पण तसंच होतो की सेम.
हा, रासायनिक बद्दल कसं आहे की जाणार डायरेक्ट काहीच विचारत नाही
म्हणजे
हा, DAP अमकं द्या तमकं द्या, 7-8 हजाराचं मटेरियल टाकणार.
शेतकरी की येईल नाही येईल, मरल किंवा प्लॉट फेल जाईल, बरोबर आहे का? तरी तिथं जवळजवळ 50,000, 60,000, 70,000 लाख रुपये खर्च करतो. आणि ह्याचा नॉर्मल खर्च असतो 30,000, 40,000, 20,000, 25,000. तरी पण माणूस जैविक बद्दल असा विचार का करतो? म्हणजे शेतकरी काय वाटतं तुम्हाला?
हो, जैविकमुळं औषधं सुद्धा कमी लागलेत.
औषधं कमी लागली, मेन मुद्दा.
हा, मेन मुद्दा तिथं आहे.
आता एक महिना झाला बागाला कसलाही औषध नाही, एक बी स्प्रे नाही, असं वाटतंय का तुम्हाला?
हा, एक सुद्धा स्प्रे दिला नाही, एक महिना झाला आता अजिबात तरी काय नाही.
तेच ना, मग आपल्याला
म्हणजे एवढ्या थंडीच्या वातावरणात सुद्धा.
हा, एवढ्या गारठ्यात तरी काय नाही आणि औषध लई कमी लागली हो.
म्हणजे हेच मेसेज ह्याच्यातून म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय मेसेज द्यायचा ह्याच्याने की जैविक बद्दल विचार करताना किंवा रासायनिक बद्दल विचार करताना काय केला पाहिजे?
कारण आता जैविक, आता रासायनिक मुळे बघा हे पोत लगेच खराब होतोय, अमकं होतंय लगेच, ही नाही का. आता आम्ही दरवर्षी नाही का ह्या पिरियडला रासायनिक सोडायचो, मटेरियल टाकायचो, पण विषय काय व्हायचा, ही पान आहे ना पान, असं डायरेक्ट असं ही आता कसं तांबडं व्हायचं डायरेक्ट.
पान तांबडं आहे. हा, डायरेक्ट पानात.
आणि किती प्रयोग केलं तरी ते सक्सेस व्हाय नाही.
हा,
मायक्रोन्यूटर सोड, अमकं सोड, तमकं सोड, ती प्रॉब्लेम पोटॅश सोड, सगळे म्हणजे पोटॅश कमी, सगळं सोडून बसलो, पोत्याची पोती टाकली तरी काय, तरी पान तसंच.
पोट्या सोड.
आता ह्या पिरियडला अशी पानच राहत नव्हती बागाला, असं नुसतं गड राहायचं. मग ज्यावेळेस हा असा प्रॉब्लेम आला तर मग या सरांना सांगितलं, हो असं असं होतंय.
सरांचं मार्गदर्शन कसं असतं रामा ॲग्रोटेकचे जे प्रतिनिधी?
हा, एक नंबर, त्यांचा काही विषयच नाही. कारण आता मी द्राक्षाला ना आता तरकारीला बी ह्यांचं वापरतो. आता वर्ष झालं प्लॉट चालू आहे गोसावळ्याचा, एक वर्ष झालं कोणाचाच चालत नाही. चालतो का साहेब तुम्ही सांगा?
म्हणजे हा आम्हाला तेच
एक वर्ष झालं
हा
म्हणणं आहे शेतकरी,
प्लॉट चालू आहे, रोज 100 किलो माल निघतो त्याच्यात.
हा, एकदा सोडलं की हा विषयच नाही, महिनाभर काय त्याच्याकडे बघा, नुसतं तोडत राहायचं. हा, एवढंच काम.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, मंगेश शेठचं म्हणणं आहे की लोक पूर्ण शेड्यूल वापरेपर्यंत किंवा बरेच मटेरियल घालून घालून कटाळतात, म्हणजे पोती किती पण टाकतात,
हा, आता टाकली की पोती पोटॅशची ह्याची काय फरक नाही. सृष्टी सोडलं 5-6 दिवसातच लगेच रिझल्ट. हाय या जागेवर पान पोझिशन थांबली.
हाय अशी पानं कॅनोपी चांगली राहिली आणि गड पण
हा, गड ओके सगळं, 5व्या दिवसात फरक दिसायला लागला मण्याला.
लय फुगला. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, गड फुगायची लेवल जी आहे ती 5व्या दिवशीपासून तुम्हाला चालू झालेली दिसली. मग ही जर नुसती लेवलच नाही तर आता प्लॉट आपला हार्वेस्टिंगला आलाय, आता 8-15 दिवसात आपला हार्वेस्टिंग
हो, होणार.
8-15, हा
होणार आहे. 8-15 दिवसात हार्वेस्टिंग होणार आहे, तरी पण ह्या पानाची कॅनोपी
अहो, महिना झाला तरी ह्याला काय होणार नाही,
म्हणजे ही पानाची कॅनोपी एवढी जबरदस्त अजून आहे की ह्यांचं म्हणणं आहे की जर हा पण ही पानं जर मुरकुटल्यागत झाली तर ह्याचं रिवर्स जात ते.
रिवर्स जात आहे
मग अजून जर ह्या पानात कॅनोपी तर अजून ह्या घडामध्ये ताकद येऊ
शकते.
येऊ शकते अजून.
शकते.
हो,
म्हणजे हा आता
अजून दम काढू शकतो हे प्लॉट, महिनाभर लेट झाला तरी हार्वेस्टिंगला.
हा म्हणजे आपला प्लॉट समजा महिनाभर म्हटलं तरी आपण हा अजून सांभाळू शकतो, ठेवू शकतो.
ठेवू शकतो. हा
समजा मार्केटवर डिपेंड की मार्केट जर चांगलं आलं तर देऊ शकतो पण, आणि मार्केट नाही चांगलं राहिलं तर अजून आपण पुढं तो वापरू शकतो.
हा, डिपेंड आहे, देऊ शकतो, पुढं ठेवू शकतो, वापरू शकतो.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, ह्यांनी आपल्या ह्या द्राक्षेला तर वापरलेलंच आहे, पण द्राक्षेला वापरत वापरत आपल्यावरती विश्वास आल्यानंतर ह्यांनी <clears throat> तरकारीला पण वापरले.
तर
आपले कशा कशाला आपण वापरले अजून?
आणि ऊसाला वापरले बावला.
ऊसाला.
हा, म्हणजे ऊसाला वापरले.
हा, ऊसामध्ये बी सुद्धा काळोखी भरपूर आला आणि कांद्याच्या पेरं बी चांगलं दाट झाले.
ऊसामध्ये काय रिझल्ट तुम्हाला जाणवतोय? जाडी वाढली.
हा, फुटवा बी वाढलाय.
बर, आता मला सांगा, आपण ऊसाला वापरले, ऊसाला पण चांगला रिझल्ट आलाय.
हो हो.
अजून कशा कशाला वापरलं आपण?
नाही नाही, आता ऊसाला आपण तरकारीला आणि बागेला एवढीच पीक आपल्याकडे.
आपण एवढंच बागलाच
तरकारी म्हणजे आपले जे गोसावळ केले त्या गोसावळ्याला, गोसावळ्याचा प्लॉट किती दिवस झाला चालू आहे आपला?
गोसावळा, हो हो. आपला गोसावळ्याचा प्लॉट आता सध्याला 10 महिन्याचा झाला, तरी बी चालू आहे अजून बी.
अजून आता किती, अजून किती निघतंय गोसावळं?
अजून अजून बी 100 किलो म्हणले तरी रोज गोसावळा निघतो.
म्हणजे
10 गुंठ्यात.
10 गुंठ्यात.
हा 10 गुंठ्यात प्लॉट, 10 गुंठ्यातलाच आहे, तरी पण 100-100 किलो हे शेतकरी माल काढतात दररोजचा.
हा, माल निघतोय दररोज.
एक दिवसाआड नाही किंवा 4 दिवसाचा नाही, रोजचा माल तेवढा निघतोय.
हा, रोजचा. हा, रोज 100 किलो माल निघतो.
आणि ही त्यांच्याकडे पट्टी पण आहे, असं आपण हा वावड्या उडवतोय असा पण विषय नाही.
हो, मोकम पंच नाही बोलत. हा हा.
आणि गोसावळ्याचा प्लॉट ज्यावेळेस आपण औषध सोडतो आपलं बायोसमृद्धी तरकारी स्पेशल, त्यावेळेस गोसावळ्याचं शायनिंग ग्लिजिंग काय असते?
हो हो. जर शायनिंग एक नंबरच. एक 2 दिवस गोसावळ नाही ऐकलं तरी हाय असाच राहतो.
हाय असं दिसतंय. म्हणजे शायनिंग ग्लिजिंग पण चांगलं येतंय, गोसावळं पण चांगलं राहतंय.
हो, ताजा. हा हा हा.
<clears throat> त्यानंतर आपण गोसावळ्याला वापरले, ह्याला उसाला वापरले, ह्याला पण वापरले.
हम्म.
आणि ह्याच्यात आपली भेंडी होती, भेंडी सुरुवातीला
हा, भेंडीला बी वापर. ह्या द्राक्षातच भेंडी लावली होती आम्ही.
म्हणजे ही मित्रांनो आता बघू शकतो आपण, ही भेंडी ना भेंडी, आता ही समजा भेंडी गेली, पण सुरुवातीला द्राक्ष धरायच्या टायमिंगला ही भेंडीला वापरले ह्यांनी.
हो का, ही भेंडी. हा हा, भेंडी होती.
आणि ह्या भेंडीला वापरल्यानंतर भेंडी ज्यावेळेस निघायची त्यावेळेस शायनिंग ग्लिजिंग भेंडीचं एक नंबर असायचं.
हा, भेंडीचा सुद्धा रिझल्ट एक नंबर होता. हा.
मग ही ज्यावेळेस तुम्हाला लक्षात आलं त्यावेळेस तुम्ही ह्या पण बागेला वापरायला लागला, तिकडे सगळीकडे वापरायला लागला.
हो हो, आधी भेंडीला वापरलं.
आधी भेंडीला वापरलं, <laughs> म्हणजे सुरुवात भेंडीपासून केली आणि हे परत भेंडी झाली, गोसावळं झालं, ऊस झाला, हे द्राक्षे पण झाली, हे सगळं बघू शकतोय.
हा, भेंडीपासून केली. हा हा.
म्हणजे शेतकरी मित्रांना मला एक सांगणं आहे की जे लोक एका पिकावरती आम्हाला म्हणतात की रामा ॲग्रोटेकचं औषध ह्या ह्या पिकाला चालतंय, तसं नाही.
हम्म.
आपलं औषध कोणत्याही पिकाला, सगळ्या पिकांना चालतंय.
टोटल. हा हा, कोणत्या पिकाला बी चालतंय. हो हो, काय बी.
आणि पहिल्यापासून शेवटपर्यंत तुम्ही कसलंच केमिकल नाही घातलं तरी पण चालणार.
शेवट पतो तुमचंच. हा, अजिबात केमिकल कसलंच घातलं नाही. चाललाय चाललाय.
म्हणजे असं
तुम्ही पहिलं म्हणजे आता द्राक्ष आपली किती वर्षापासून द्राक्ष करताय?
हा, आपण द्राक्ष आता पतोर जवळजवळ 7 वर्ष झालं, 7वं पीक आहे.
सातवं पीक आहे, सात
7 वर्ष आहे.
हा.
वर्ष झाली
आता म्हणजे सुरुवातीपासून तुम्हाला म्हणजे आपले जे जुने शेतकरी आहेत म्हणजे सगळ्यांना त्यांना म्हणजे पोत्याने मटेरियल आणायची सवय लागलेली आहे पहिली.
हो हो.
तर आता ह्या वर्षी तुम्हाला म्हणजे ह्या सीझनला द्राक्षांना असे काय औषध आणावं वाटले का म्हणजे?
नाही नाही, आम्हाला ह्यांचं एक कॅन्ड सोडलं तेव्हापासून सांगितलं की अजिबात हे आपल्याला ते मटेरियल टाकायचं ना आणि आणायचं बी नाही.
मग तेच शेतकऱ्यांचं म्हणणं कसं असतं की ही कॅन्ड घेऊन जायचं गाडीवरती आणि सोडायचं आणि त्याच्यावर द्राक्ष कशी येईल?
हा, नाही नाही, त्या केंद्रात तर सारी जादू आहे.
एवढीशे केंडावरती. <laughs> म्हणजे
सगळी जादू त्या केंद्रात आहे. 10 पोत्याची ताकद त्याच्यात एका केंद्रात आहे.
हा,
हा
हा, म्हणजे म्हणजे शेतकऱ्यांचं म्हणणं तेच आहे की
ते
हा,
10 केंडाची काय 10 पोत्याची ताकद एका केंडात आहे.
त्या एका केंडात आहे. हा,
मग 10 पोती टाकण्यापेक्षा एक केंड टाकलेलं कधी पण चांगले.
एक केंड. हा
म्हणून तर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आपला जो इतर वेळी 6-7 वर्षात आपण पाठीमागे द्राक्ष केली त्यावेळी जो खर्च होता त्याच्यापेक्षा किती खर्च झाला
हो,
पहिले बी
खर्च?
पण
ही नवीन आहे, दुसरी 10 वर्ष झालं, 15 वर्ष झाले यांनी केलेले बघा
हा
हा, म्हणजे ती
आतापर्यंत.
हा, ते
आतापर्यंत त्या बागा पण केल्यात
म्हणजे ह्यांचा एक्सपिरियन्स थोडक्यात 30 वर्षाचा आहे.
30 वर्षाचा हे आहे
मोनो अनुभव
द्राक्षातला.
अनुभव द्राक्षाचा मला.
द्राक्ष
म्हणजे द्राक्षातला 30 वर्षाचा अनुभव असून आपण ह्या वर्षी जी रामा ॲग्रोटेक सोडले अशी द्राक्ष आपली कधीच आणि
हा, आलीच नाही.
अहो इकडं
हा, आता कवाच नाही.
सप्टेंबरच्या छाटणीला तर नाहीच नाही
सप्टेंबरच्या छटणीला तर कवाच येणार नाही असं थंडीच्या.
म्हणजे कसं आहे, जो म्हणजे शेतकरी आहे का नाही, आता शेतीमध्ये बदल, आता युवा शेतकरी आहे तुमचे चिरंजीव, पण त्यांच्यामध्ये त्यांच्या लक्षात आलं असेल किंवा जास्त कष्ट न करत बसता कमी कष्टामध्ये आणि कमी खर्चामध्ये सुद्धा शेती चांगली मिळू
हो
येऊ शकते.
शकते.
हा,
अहो मटेरियल टाकायच्या खर्चात ही गेंडाचा विषय होतोय नाही
<laughs>
म्हणजे हा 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 मटेरियल टाक,
का? पोत्याने मटेरियल आणायचं, मग ते गडी लेबर तिथं कालवायचं, टाकायचं, खडं घ्यायचं, तेवढ्यात कॅन्ड येईल.
खड्डं घ्यायचं, ते टाकायचं, म्हणजे हे सगळं करायचं. त्यात तेवढं जे त्यांना जो खर्च जातोय त्या खर्चात आपला खर्च.
मजुराचा जो खर्च तो कॅन्ड येत आहे तेवढ्यात.
कॅन्ड येतंय, सोडून टाकायचं.
<laughs> आणि आता आपला समजा ही बाग सगळी आता निघायच्या टायमिंग पर्यंत आली, किती खर्च झाला असं वाटतंय तुम्हाला ह्या बागेला?
हा हो. अहो, आम्हाला दरवर्षी खर्च कमीत कमी औषध आणि मटेरियलचा खर्च आम्हाला 70,000 रुपये येत होता.
म्हणजे बेंगलोर बागेला पण 60-70 हजारापेक्षा जास्त खर्च आपण करत होतो.
हा, जास्त खर्च येत होता, करत होतो. हा
आता यंदा रामा ॲग्रोटेकचा आपण वापरले तर रामा ॲग्रोटेकचा खर्च किती झाला असं तुम्हाला वाटतंय?
हा, आपला रामाटेकचा खर्च सगळा मिळून 8,000 रुपयाचे केंद्र झाली आणि स्प्रे काय एक 2,000 रुपयाचं झालं.
हा, म्हणजे
हा,
आणि आता एक सृष्टी हा 12 12
8 आणि 2 10 12 हजार रुपये, म्हणजे 12 ते 15 हजार मॅक्झिमम खर्च जर ह्यांनी केला
12,000 रुपयाचं मटेरियल.
औषधं निम्म्याला निम्म कमी लागली,
आता
हा,
असं बचत
हा औषध.
दरवर्षी आम्हाला 60,000चे औषधं लागायचे, औंधा आम्हाला 30,000 सुद्धा औषध लागले नाही.
मग 40-50
म्हणजे हे शेतकरी मित्रांनो, मला एक गोष्ट तुम्हाला सांगणं आहे की जर तुम्ही रोगाला पण बळी पडत नाही, ताकद तर 100% आहे, फुगवण्याची क्षमता पण आहे, का झाडात पानाची कॅनोपी धरून ठेवायची पण ताकद आहे.
हा, रोगाला बळी कमी पडतंय, ताकद जास्त आहे तुमच्या केंद्रात. हा हो हो हो, सगळं. हा
आणि ही सगळ्यात महत्त्वाचं, एवढं सगळं असून पण तुमच्या झाडामध्ये जी ताकद तयार केली आता ह्यानी, ती पुढच्या वेळेस तुम्हाला वाटतंय का की आता ह्यातली ताकद कमी होईल म्हणून?
हो, नाही नाही, तसं काय वाटणारच नाही अजिबात, कारण त्याचा झीजच झाली नाही.
तुम्ही आता म्हणजे हाच प्रयोग
झीजच नाही झाली
हा,
आता चालू केलाय. हाच प्रयोग जर रेस्ट पासून जर असता तर ह्याच्यात काय अजून वेगळा बदल दिसला असता, तुम्हाला काय वाटतं?
रेस्ट पिरियडला का रिझल्ट वेगळा लागला असता अजून.
नाही नाही, तर रिझल्ट वेगळा लागला असता, जरी कवाच लागला असता रिझल्ट. काय
म्हणजे.
विषय काय झालता
आम्ही एकदम बाग छटायला आणि तुमचं
हा,
आणि मग सोडाय.
मटेरियल सोडायला असं झालं.
तिथून पुढे चालू करायला.
ज्यावेळेस जी मधला काळ असतो करट छटणीचा, सुप्त काळ असतो, काडी तयार करायचा, त्यावेळेस जर सोडलं असतं ना अजून रिझल्टचा कवाच लागला असता बाग.
हा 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 त्या टायमिंगला म्हणजे आता जे आपल्याला एवढा माल दिसतोय ह्याच्यापेक्षा डबल माल आपल्याला जाणवला असता.
हो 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 हो, लागला. हो,
अहो आता ही एवढा तुकडा आहे ना, म्हणजे हे एवढं प्लॉट गेल्या वर्षी 1 महिना लेट झालता जायला, राहिला होता.
म्हणजे माल हा हा हा
बाकी सगळं गेलता. म्हणलं तर ह्याला मालच लागणार नाही यंदा, पण याला लागला माल.
याला 1.5 महिन्याने
ह्या प्लॉटला
म्हणजे
माल ह्याचा गेला. याला नुसतं पान नुसतं गडत राहिलं होतं, पान अजिबात नव्हतं याला.
6-6.5 महिन्याने गेलाय माल, 5 महिन्याचा माल नुसतं गडद
ओके, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की बाबा ह्या बाजूला माल गेल्या वर्षी पण कमी होता आणि कमी लागून
हा नाही ना, गेल्या वर्षी जादा होता
ज्यादा होता
जास्त होता.
आणि त्याच्यामुळे राहिला.
राहिला.
हा,
हा, म्हणजे जास्त माल असल्यामुळं
ब्रिक्सला ह्याला मार्क.
ब्रिक्सला कमी बसायला लागला होता.
बर, त्याच्यामुळे प्लॉट निम्माच नेला आपला
हा
हा, निमच गेला, निम राहिला.
आणि निम्मा तसाच राहिला. आणि ह्या वर्षी असं वाटलं की त्याला ह्याचं सगळी कॅनॉपी त्यात निघून गेली मालामध्ये, त्याच्यामुळे ह्या वर्षी लागतोय का नाही लागतोय.
1.5 महिन्याने त्याला तोड आली परत. हा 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 हा, नाही लागतोय, गॅरंटीच नव्हती ह्याला.
पण आपलं रामा ॲग्रोटेक शेड्यूल वापरल्यामुळे ह्याला पण माल चांगल्यापैकी लागला.
लागलाय. हो,
म्हणजे आता शेतकरी मित्रांनो, आपण सगळे अख्खी बाग बघितली, ह्या बागामध्ये असं कुठंच नाही की बाबा तिथं माल कमी आहे, सगळा माल एक नंबर आहे.
नाही नाही नाही, सगळीकडे. हा, एकसारखाच माल.
आता तुम्हाला कसं वाटतं की बाकीचे शेतकरी ही ती कन्फ्युज करतात तुम्हाला, त्याबद्दल काय तुम्हाला म्हणायचंय?
कन्फ्युजन म्हणजे तसं होतंच आता नाही का. आता गेलो की बाबा मी हे सोडलंय, ती सोडलंय, असं सोडलंय, अमकं सोडलंय, तुम्ही हे करा ते करा, आता कन्फ्यूज होतो.
हां हां बरोबर, हां हां
आता आमच्या दोघात बी होतं कन्फ्यूज. आता पहिल्यांदा वापरायच्या आधीच दोघांचं डिस्कशन बाबा ही म्हणायचं हा पहिल्यापासून आता ह्यांचं रासायनिक बरं म्हणले काय बाबा सोडल्यावर वेगळंच काहीतरी झालं बागाला अमकं तमकं.
वापरू का नको, हां
अहो म्हणलं हा ते एकदा प्रयोग करून बघ काय होतंय कळेल ना, असं तसं म्हणलं काय होईलच, ह्याच्या पलीकडे काय होईल.
नाही झाली बाग.
सोडलं की ना
मग समजा तुम्ही शेतकऱ्यांना म्हणजे तुमचं हे विषय झालं आणि तुम्ही वापरायला चालू केलं, मग ते शेतकऱ्यांना काय सांगू शकता की हे वापरल्यानंतर किंवा रासायनिकचा आणि ह्याचा म्हणजे बदल,
लय डिफरन्स आहे उलट ही नाही का
मग शेतकऱ्यांनी हे वापरायला पाहिजे का नाही वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे 100% 100%. आता आम्ही कंटिन्यू वापरतोय आता सगळं शेती आम्ही रासायनिक बंद करून टाकलं आता, विषयच कट, तुमच्याशिवाय काहीच नाही.
आणि आम्ही इथनं पुढं सुद्धा आता पुढं सुद्धा आम्ही तुमच्याशिवाय कुठलेच वापरणार नाही.
म्हणजे रासायनिक हा पार्टच ठेवला नाही तुम्ही,
हा, कटच
रासायनिक पार्ट डिलीट आहे.
आता सगळं वापरतोय आपण रामा
कटच करून.
जैविक
ॲग्रोटेकचे जैविक वरती, आणि जैविक
हा.
जैविक
वरती केल्यानंतर आपल्या शेतीचा पण पोत पण सुधारतोय,
येणार येणार जैविक वर्ष एक नंबर द्राक्ष, हा प्रोडक्ट द्राक्ष येणार.
प्रोडक्ट पण येणार, द्राक्ष पण बाग हे बघू शकतोय आपण. आणि तुम्ही आता समजा हे म्हणताय की जर समजा आपण फक्त रामा ॲग्रोटेक वापरलं तर रामा ॲग्रोटेक वापरल्यानंतर हा प्लॉट चांगल्यापैकी येऊ शकतो.
सक्सेस.
म्हणजे इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देणार की रासायनिक वापरायला पाहिजे का रामा ॲग्रोटेक वापरायला पाहिजे?
तुम्ही एकतर शेतकऱ्यांना सल्ला द्या.
रामा ॲग्रोटेक 100% वापरलं पाहिजे, एक नंबर रिझल्ट आहे. आता हे दिसतोयच आपला रिझल्ट, आम्ही काय असं बोलत नाही मनानेच हा तर मित्रांनो तुम्ही काय करा, कंटिन्यू ही प्रोडक्ट वापरून बघा एकदा, कारण ह्यांचं मार्गदर्शन प्रत्येक नाही का बांधा येऊन ह्यांचं प्रतिनिधी येऊन सगळं आपल्याला मार्गदर्शन करतात बाबा काय प्रॉब्लेम आहे काय अडचण आहे नाही का, केंड घेऊन स्वतः येतात, सगळं व्यवस्थित मार्गदर्शन करून.
हा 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 म्हणजे हा रिझल्ट हा मार्गदर्शन करतात
आणि सगळे बाग बघितल्याशिवाय कुठलाही प्रॉडक्ट दिलं जात नाही यांचं. आणि सगळं काय आता ही लोकांनी विश्वास ठेवला पाहिजे ना, आता वळायला पाहिजे प्रत्येकाने नाही का. आता आम्ही कसं जैविककडे वळालो, आता इथून पुढं आम्ही काय जैविकच सगळं वापरणार, कारण हानी नाही ना काय.
जैविककडं. हा, आणि
द्राक्ष झाड हाय असं स्टोरेज राहते परत,
स्टोरेज राहते, द्राक्षाचे साईज चांगली झाली आणि महत्त्वाचं म्हणजे जैविक असल्यामुळं आपण ज्यांना पुढं देणार आहे त्यांना पण काय हानी नाही.
साईज चांगली नाही पुढं.
ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता प्रत्येक शेतकऱ्यांनी रासायनिक वापरलं पाहिजे का जैविक वापरलं पाहिजे?
जैविक हमखास वापर 100 एकदा ट्राय करून बघा तुम्हाला नाही का, ट्राय कराय काय आपल्याला फरक पडेल, असं लय खर्च बी नाही, अडचण नाही.
हा, म्हणजे त्यांनी स्वतःच्या बागेमध्ये ट्रायल घ्यायला पण काय अडचण नाही.
हा बाग
आणि रासायनिकने काय होत होतं म्हणलं तुम्ही आतापर्यंत? रासायनिकमुळं, रासायनिक घातल्यामुळं
जमिनीची झाडाची झीज व्हायची हो.
जमिनीची झाडाची झीज व्हायची, पुढच्या वर्षी माल एवढा हा एक वर्ष लागणार की दुसऱ्या वर्षी कमी होणार,
लागल म्हणून शक्यता कमी राहायची.
हा,
पण असं वाटत नाही भविष्यात असं होईल ह्या प्रॉडक्ट वापरून.
हा हा हा. आता बाबा तुमचा
जमिनीची सुपीकता इतकी आली की हो का, हे खडखड नुसतं हाताने उकारलं तर उकार आहे का, असं जड आहे का ह्याच्यात बघा, आहे का
म्हणजे मातीची भुसभुशीतपणा जास्त झालाय.
भुसभुशीत पण हा जास्त आहे.
हा, मातीचा भुसभुशीतपणा झालाय आणि हे सगळं होऊन
हा, ती रासायनिकने काय होतं, असं ओढून येतं खाली, असं पॅक धरतं
दगड होतो,
निबार धरतंय.
निबार. हा
त्याच्यामुळं यंदा आपण अजिबात केमिकल न वापरल्यामुळं आपली जमीन अशी भुसभुशीत झाल्यासारखी वाटली.
हा हा, भुसभुशीत राहिले. हा
आणि ही भुसभुशीत नुसती वाटली नाही तर ही झाडाची कॅनोपी सांगते आपल्याला.
हा
तुम्ही जी म्हणताय का नाही, ही झाडाची कॅनोपी अशी पद्धतीने राहत नाही शेवटपर्यंत,
हो, ही अशी पानं राहत नाहीत.
राहत नाही.
अशी पानं राहत नाहीत.
हा
मग ही
काय बी सोडा तुम्ही रासायनिक, काय बी मायक्रोन्यूटन सोडा, काय सोडा,
हा
असं असं होतच नाही.
टिकणारच नाही या पिरियड पर्यंत, असं होतच नाही.
तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण ह्या बाबर साहेबांच्या द्राक्षाच्या बागेवरती आलेलो आहे आणि ह्यांचं हार्वेस्टिंगचा जो टाईम आहे तो आता एक साधारण 8-15 दिवसाचा राहिलेला आहे.
हा,
8-15 दिवसात आपल्या बागेचं हार्वेस्टिंग
8-15 दिवस.
हो ना.
होणार आहे. म्हणजे आता जी ही तुम्हाला आम्ही शेतकऱ्यांचं म्हणणं किंवा ही बाग दाखवली, ही बागेचं तुम्हाला आपण हार्वेस्टिंगचा पण जो व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. त्यासाठी हार्वेस्टिंगचा व्हिडिओ तुमच्याकडे येणार आहे, तो तुम्हाला बघायचा असेल तर आमचा रामा ॲग्रोटेकचा यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता किंवा त्याला लाईक करू शकता. जर ते केलं तर तुम्हाला ह्याचा पुढचा हार्वेस्टिंगचा व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि तो आपण लवकरच तुमच्या ह्याच्यासाठी घेऊन येत आहोत. आणि जर एखाद्याला रामा ॲग्रोटेकची कुठली औषधं आसपासच्या शेतकऱ्यांना सांगतो, जर रामा ॲग्रोटेकची औषधं पाहिजे असतील तर आपलं शॉप आहे. आपलं शॉप कुठं आहे?
MIDC Tambenagar.
MIDC तांबेनगरमध्ये सिटीन हॉटेलच्या बॅक साईडला आपलं शॉप आहे. तिथं तुम्ही येऊन तुमचे औषधं पण तुम्हाला मिळू शकतात आणि तुमच्या प्लॉट व्हिजिट पण आम्ही करू शकतो. जर आपल्या शेतीमध्ये सुद्धा असा आमूलाग्र बदल आपल्याला पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 9673697070. धन्यवाद. रामकृष्ण हरी.